आत्ताची ताजी बातमी. कोटी विद्या चॅरीटेबल ट्रस्टच्या 6 जणांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रभर गाजत असलेल्या कोटी विद्या चॅरिटेबल ट्रस्टच्या संचालकांचा मनमानी कारभार व त्याविरोधात अनेक दिवसांपासून त्यांच्या विरोधात सुरू असलेली कारवाई, त्यातच आज भर पडली ती Shahapur पोलीस स्थानकात कोटी विद्या चॅरिटेबल ट्रस्ट संचालित Almuri Ratnamala Institute of Engineering and Technology या Sapgon, तालुका Shahapur, जिल्हा ठाणे या महाविद्यालयातील सहाय्यक प्राध्यापक गोविंद श्रीपद केदार, राहणार Shahapur, यांना जातीवरून द्वेष व शत्रुत्वाच्या भावनेने धमकावून त्यांच्या सहाय्यक प्राध्यापक पदावरील कामास अडथळा निर्माण केल्याप्रकरणी संस्थेचे संस्थाचालक, अध्यक्ष, सचिव, प्राचार्य, प्रभारी प्राचार्य, कार्यालयीन अधीक्षक यांचेसह एकूण 6 संशयितांविरोधात Shahapur पोलीस स्थानकात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केल्याची माहिती पोलिसांकडून सांगण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी गोविंद केदार हे सन 2016 पासून कोटी विद्या चॅरिटेबल ट्रस्ट संचालित Almuri Ratnamala Institute of Engineering and Technology या Sapgon, तालुका Shahapur येथील विद्यालयात सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. सन 2016मध्ये सदर महाविद्यालयात सहाय्यक प्राध्यापक पदासाठी मुलाखती घेण्यात आल्या होत्या. मुंबई विद्यापीठ मान्यतेसह सहाय्यक प्राध्यापक या पदावर गोविंद केदार यांची नियुक्ती झाली. परंतु गोविंद केदार हे अनुसूचित जातीतील असल्याने संस्थेचे संस्थाचालक व प्राचार्य हे नाराज होते. त्यामुळे सन 2016 ते फेब्रुवारी 2025 या कालावधीत संस्थाचालक अलमुरी व्यंकटेश गुप्ता, प्राचार्य लवेंद्र बोथरा, माजी विभाग प्रमुख जयराजेश वट्टम, कार्यालयीन अधीक्षक अंकित सांघवी, प्रभारी प्राचार्य डॉक्टर प्रकाश पाटील आणि डीन मयंक मंगल यांनी संगनमताने मनात अतिशय द्वेष भावना ठेवून गोविंद केदार यांना त्यांच्या सहाय्यक प्राध्यापक पदावरील कामास अडथळा निर्माण केला. तसेच त्यांना वारंवार धमकावून शत्रुत्वाची भावना मनात ठेवत द्वेष भावनेने बनावट कागदपत्र बनविण्यास उद्युक्त केले. चार चौघात केदार यांना वाळीत टाकण्यासाठी कुचेष्टेने बोलून मनस्ताप दिला. तसेच केदार यांना जाणीवपूर्वक आर्थिक लाभापासून आणि पुढील शिक्षण घेण्यापासून वंचित ठेवले.
त्यांना त्यांच्या पगाराच्या पावत्या देखील संस्थेने देण्यासाठी टाळाटाळ केली. याबाबत केदार यांनी Shahapur पोलीस स्थानकात फिर्याद दाखल केली होती. या फिर्यादीनुसार संस्थाचालक अलमुरी व्यंकटेश गुप्ता, प्राचार्य लवेंद्र बोथरा, माजी विभाग प्रमुख जयराजेश वट्टम, कार्यालयीन अधीक्षक अंकित सांघवी, प्रभारी प्राचार्य डॉक्टर प्रकाश पाटील आणि डीन मयांक मंगल या संशयितांविरोधात भारतीय न्यायसंहितेच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास Shahapur चे उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे हे करत आहेत. News 100 मराठीसाठी उमेश जोशी, Shahapur, ठाणे.